गावाकडची अंडी पिल्ले लपडी सपडी बाता, जो तो समजू लागे स्वतःला भल्ला मोठा नेता. हे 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 गावाकडचे अंडे पिल्ले लपडी सपडी बाता, जो तो समजू लागे स्वतःला भल्ला मोठा नेता. आब अर्धी उगी फुकाचा, आब अर्धी उगी फुकाचा, हळूच मर्द धडी. चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.
मग सदाशिवराव, अरे तूच ना यायला सध्या नाव विसरला काय तू?
हा कोण? अच्छा मी होय. तसं नाही तात्या, आता मला तुम्हीच सांगा.
मग कसं
हा माझी बायको घरी मला काय म्हणते?
काय अयो
बाईला. आणि गावातले लोक काय म्हणते?
काय अयो
गाढवा. मग एवढं ब्रँड नाव मी कधी ऐकलं नाही ना.
हा बरोबर आहे. आपल्याला गाढव बैल असली नावाची उपमा आणि जे जे उरला सारला आहे ते म्हणते सध्या ते सदाशिव म्हणल्याच्या नंतर जरा बर काय म्हणते, काय चाललंय जिंदगीत एकंदरीत?
हा <laughs> जरा कन्फ्युज. काय नाही बर का, सकाळी उठायचं, खायचं, झोपायचं आणि हागायचं.
हम्म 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 हम्म
नुसती झंड झाली जिंदगी माझी. त्याच्या आईला त्याच्या.
आय एवढंच काय करणार इकडे सदा जाऊ दे परत आता काय अरे आहे त्यालाच गोड मानायचं आणि चालायचं.
औ
काय बाबा कसं असतंय जिंदगी लय कधी काय मरण सांगता येत नाही.
खरे होय.
आता ते तुला ते हे कळलं का नाही ते पाकिस्तान भारताचं युद्ध आपलं चाललेलं ते?
कोणाचं? पाकिस्तान आणि भारतात. तुम्हाला सांगतो तात्या, त्या पाकिस्तानवाल्यांच्या तर आईचं मग अहो जात तोंड माझं कुणीकड.
अरे यार काय करशील?
मला आहे ना त्या पाकिस्तानच्या बॉर्डरवर नेऊन ठेवा. असे पोते भर गोटे जमा करून ठेवले ना मी, एका गोट्यात नाही आतंकवादी मारला एक तर नावाचा सध्या नाही गड्या.
हा अरे नाही नाही सदा आईला काय म्हण बरं का, तू भोळा आहे पण देशाविषयी तुझं हे प्रेम पाहून आपल्याला भारी वाटलं.
मग आपलं पेटत तात्या.
अरे नाही नाही गोष्ट खरीच आहे ती. आज मला सांग, ते आपले सीमेवर सैनिक बिचारे एवढे लढत्यात, त्याच्यामुळं इथं आपण आता सुखाने बसू शकतोय, झोपू शकतोय, बरोबर की नाही?
होय होय खरंय खरंय.
आणि त्या पाकड्यांना ती खुमखुमी आई घाल्यांची त्यांच्या त्या आईला बांडगुळ, हा त्यांना काय जात तर मला सांग, ते आपले पर्यटक बिचारे फिरायला गेले, त्यांच्यावर या आतंकवाद्यांनी गोळीबार केला बांडगुळांनी, आणि हे परत ते पाकिस्तानचे सैनिक त्या आतंकवाद्यांना सहारा देतात.
आईलांच्या आणि इचरू इचरू मारतात, इचरू इचरू. तुम्हाला सांगतो तात्या, त्यांनी ना असलं मिसाईल सोडलं तो असलं मिसाईल सोडलं होतं ना पाकड्यांनी.
हम्म कुणी पाकड्यांनी? अरे काय मिसाईल सोडलं सध्या, ते मिसाईल इथे येऊन पडलं आपल्या इथं, अरे ते फुटलं नाही काय नाही, आपल्या पोराने उचलून खेळा घरात नेलं ते.
मग हा
अरे एवढी भिकारडी येते खायला नाही त्यांना आणि आपल्याशी पंगा घ्यायचा.
नाही नाही खरं.
पण तुला माहिती का मग कसं काय विमानाने जाऊन तिकडे कसं काय बॉम्ब स्फोट केलं मग?
हा आयला
अरे असलं बॉम्ब टाकलं तुला सांगतो, हे विमान उडव ते विमान उडव, आयो तुला सांगतो पाकडी एवढी घाबरली, अरे त्यांच्या ह्याच्यावरच काट उभं राहिलं.
अरे वा, हा आईच्या हा हो हो
आणि मग आणि मग घाबरली तुला सांगतो, घाबरल्याच्या नंतर मग लागली त्या ह्याच्या पाया पडायला लागली, त्याच्या पाया पडायला लागली, वाचवा वाचवा, युद्ध थांबवा युद्ध थांबवा. आणि मग नेहमीप्रमाणे आपले आंतरराष्ट्रीय तंटामुक्त समितीचे अध्यक्ष डोनाल्ड डोनाल्ड तात्या तम, अरे ते अमेरिकेचं रे डोनाल्ड तात्या, आंतरराष्ट्रीय तंटामुक्त.
हा आ त्या तंटामुक्तीच आहे.
आता काय होतं तिकडे जगात कुठलं बी कोणाच्या देशाचे भांडणं व्हायला लागली की आपल्या मध्ये जातात आणि थांबवा, लाडू नका बिडू नका.
हा हा अच्छा ते वर्ल्ड ऑर्गनायझेशन ते म्हणायचं का तुम्हाला?
हा नाही नाही, डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचा अध्यक्ष रे.
आ आईला काय
आणि मग ह्या अमेरिका त्यांच्याकडे भीक मागायला गेले आणि म्हणले बाबा आमचं चुकलं आम्हाला नको.
हो. हा
आणि मग तुला सांगतो हे पाकडी पाकडी पाकडीने अशी भीक मागितल्यानंतर कुठेतरी मध्यस्थी केली, आले ते युद्ध थांबले.
हा
नाहीतर तुला सांगतो आपल्या सैनिकांनी पाकिस्तानचा इतिहास नाही भूगोलच बदलला असता.
आईच्या गावात तात्या युद्ध थांबलं म्हणून तरी जरा बरं आहे, नाही तर गोटे घेऊनच जाणार होतो बॉर्डर लाईन वर त्या पाकड्यांना मारायला.
तू काय दगड बिगड घेऊन त्या आतंकवाद्याला मारायला जाऊ नको.
हा
अरे आपले सैनिक खंबीर आहेत, हा त्यांनी तिकडून हल्ला केला, त्यांचं बॉम्ब म्हणते ड्रोन हल्ले वरचीवर आपण उडून लावले.
हा ना, होय होय पाहिले पाहिले पाहिलं.
हा तुला माहिती आहे का ते, त्याच्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही.
नाही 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 मी लय डोळे उघडे ठेवून पाहिले. एबीपी एबीपी माझाला सारखं सांगत होते, होय उघड्या डोळे बघा नीट, उघडे डोळे बघा नीट.
हा टीव्हीला अरे सगळ्या चॅनलवर तेच चाललं होतं. आणि मग
मायला मी कवाचे डोळे उघडे ठेवून बघत होतो.
मग त्याच्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही.
होय
आता आपण युद्ध थांबलेलं आहे, पण परत जर पाकड्यांनी काय केलं तर मी तुला दगड गोळा करून देतो आणि त्याच्या आईला तू कुणा पाकड्यांना कोणाला दगडात टप्पू सरशी मार बाबा जातो.
हा मला तुम्ही फक्त पोचवा आयला, मग तुम्ही बघा नाही माझ्यावर गदर थ्री पिक्चर आला तर पहा.
हा पाकिस्तानच्या बॉर्डरवर आता. हा बरं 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 चालतंय. आता सदा
हा
जरा पडतो, तुम्ही या आता जरा.
आयला निघू मी.
हा जा आता जरा, लय झाला गप्पा.
चांगला विषय होता तात्या.
नाही नाही चांगला आहे आता, थांबलं युद्ध आता, जा.
हा का थांबलं का?
हा हा जा जा.
पाय दाबले असते थोडे.
नाही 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 आता काय झालं पाहिजे आपलं आगा आगा इथला.
खरंच येऊ का?
हा परत येऊ नको मागायला. हा झोपत जरा.
हा हा
आगा इथला पांडुरंगा आगा या या या.
आयला काय ऊन राव. हा त्या उन्हाने मारायचं एका दिवशी आपण.
सदा, ए सदा, आयला काय लागा कुठं बोंबलत फिरतोय लागा?
पण मग तुम्ही <laughs>
इकडं कुठं फिरतोय तू?
काय नाही तात्याकडे गेलो होतो जरा, तात्या चिचा खाली झोपले होते, मग जरा चिचा खाल्ल्या, गप्पा टप्पा मारल्या, म्हणलं आता जावं घरी.
हा, अरे तुला आहे ना मी सारखा शोध होतोय मगाच्यापासून. हा, अरे गावात एक पाहुणा आलाय.
मला माझ्याकडे काय काम आहे? पाहू ना माझा
हा हा, आणि ते म्हणतोय सदाचं घर कुठे, सदाचं घर कुठे, सगळे फिरतोय. मला विचारलं शेवटी सदाचं घर कुठे.
स्वतःच घर माहिला पांडवा, माझ्या तर समजा पाहुण्याला माझं घर माहिती आहे.
हा,
बरं असा माझा कोणता पाहुणा ज्याला माझं घर नाही माहिती? बरं मी काय म्हणतो पाव पांडवा, नाव काय त्याचं?
आता मला काय माहिती. हा, त्याचं नाव गुलाबराव.
हा
आला शिट्ट्यांचा आवाज कानी ग बाई, गरम झाली हवा.
ओढ पेरूची चोचीत धरून बघतोय राघुनवा, त्याच्या वाटात विडान डोळ्यात मस्ती वळून बघतोय गाव, त्याच्या वाटात विडान डोळ्यात मस्ती वळून बघतोय गाव. आला या गुलाबराव सजने, आला या गुलाबराव, आला या गुलाबराव ग सजने, आला या गुलाबराव.
हर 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 गे हर हर. आयला गावातले कुत्रे लय डेंजर आहे ते, चावले असते मला. परत त्यांना कुठं माहित आहे माझं दात असं फरवायचे फरवायचं, मी पण चावला असतो. ओ मॅडम,
आला या गुलाबराव सजने, आला या गुलाबराव, आला या गुलाबराव.
तुम्ही हाका मारली का?
हा
काय काम आहे? लांब राहा.
लयच भारी दिसताय,
ते मी आहेच भारी दिसायला, पण तुम्ही कोण आहात? का आला इथं? काय काम आहे तुमचं माझ्याकडं?
ऐश्वर्या राय सारखं.
अहो मी काय विचारतीये, तुम्ही काय बोलताय?
काम होत जरा
काय काम आहे तेच विचारतीये.
ते ह्याच तेच
कोणाच?
त्या जामदाड्याचं घर दावा की मला.
कोण जमदाडे?
सदाशिव जामदाडे.
ओ सध्या तुम्ही सध्याचे पाहुणे होय?
हा हा, मी त्याच्या बायकोचा नवरा आहे.
काय काम आहे त्याच्याकडं? तुम्ही त्याच्या बायकोचा नवरा म्हणजे?
हा
मग सध्या कोण आहे?
म्हणजे काय,
तो पण तिचा नवराच आहे की. म्हणजे मन
मी पण तिचाच नवरा आहे ना.
मंजुळा वहिनींचा?
हा,
कसं शक्य आहे?
म्या तिच्यासाठी दोन एकर विकली,
दोन एकर इकली?
लग्न केलं,
हा मग
काय इकडं आले हुडकत तिला.
म्हणजे ती पळून गेलीये का?
हा,
अरे बापरे,
त्या सध्यापाशी हाय, मला तिला न्यायचं आहे आता घरी.
अरे बापरे, लय कठीण झालं आता.
तुम्ही मात्र एक नंबर दिसताय.
माझं जाऊ दे, तुम्ही तुमचं बघा, तुम्ही बघा.
तुमचं लग्न झालंय का?
नाही, मला करायचं पण नाहीये लग्न.
आमच्या तिकडं मुलं आहे ती हो.
मला नाही करायचं लग्न
एवढ्यात नाही काय लग्न करायचं?
एवढ्यात नाही. आत्ताच मी बारावीची परीक्षा दिली, नाहीच करायचं मला लग्न एवढं.
मग तेवढं घर दावा की सध्याच.
सध्याचं घर का?
हा
हा सांगते तुम्हाला. हे बघा, इकडून सरळ जा, तिथं दुकान लागेल.
हा हा
त्याच्या लेफ्ट साईडला जाऊ नका, तिकडं लई कुत्री आहेत.
हा हा हो.
त्याच्या राईट साईडला जा. राईट साईडने गेलं ना तिकडं मारुतीचं टेम्पल आहे.
हा
त्याच्या लेफ्ट साईडला आहे ना, सरळ गेलं ना तुम्हाला बैल लागेल, तो लई जोरात मारेल.
बैल?
हा, त्याच्या राईट साईडला जा.
हा. हो.
परत त्याच्या राईट साईडला गेलं ना तिथं एक छान हॉटेल आहे, तुम्हाला जेवायचं तर जेवू शकता तिथं.
हा.
पनीरची भाजी खूप भारी भेटते.
हो.
मग त्याच्या मागच्या बाजूनी जर तुम्ही गेला ना तिकडं गाय आहेत, मरणाच्या गाय आहेत, ते तुम्हाला खूप मारतील.
हा.
त्याच्या लेफ्ट साईडनी जा.
हो.
परत लेफ्ट साईडनी जर तुम्ही गेला तर तिथं एक मोठी इमारत लागती.
हा. हा मोठी.
त्याच्या हा त्याच्या पुढे रोडच नाहीये, म्हणून तुम्हाला परत मागे येऊन लेफ्ट साईडने जावं लागेल.
हा. अजून मागे?
हा, मग परत लेफ्ट साईडने गेल्यावर परत राईट साईडला गेल्यावर तिकडे पण रोड नाहीये, मग तुम्ही कसं जासाल? मग
पाया पडतो जातो मग.
का हो शानपाना करतोय.
मंगला ग मंगला ग मंगला ग मंगला, तुझ्यासाठी चंद्रावर मी बांधिल ग बागला ग बागला.
अय पिंट्या,
कोण मी?
तूच तूच.
मी
हा हा तू तूच.
कोण मीच?
हा तू तूच.
अरे तुझ्या आईला सका तू कोण रे?
अरे कपडे कुठनं घेतले ते?
कपडे अरे बाजारातून घेतले आहेत.
हा जुन्या बाजारात ना
मुस्का टाकू का? अरे कोण पण तू?
बेंटेक्स.
अरे बेंटेक्स नाही ते खरंच होणं आहे. अरे बेंटेक्स आहे हे ऐकतं सका तुझ्या. अरे तू हाय तर
मिशा ओरिजिनल आहे का?
अरे ओरिजिनल आहे. तुझ्या आईला ओरिजिनल काय? खांद अरे का मुका घेतो का आता? तुझ्या आईचा आफ्रिकेतला जॉनी वॉकर टाकलं टाकले म्हणतोय मला.
टाकल्या
अरे मी टाकले म्हणतो तुला. अरे काय तुला काय अक्कल आहे का नाही बोलायचं काय घेणं घेणं तुला? हा बावाटा.
अरे तुला एक विचारू का?
हा अरे इच्छा एक काय दहा विचार पण तुझ्या बापाने असं विचारलं होतं रे. अरे कोण माणूस काय माणूस ओळख नाही पाळख आहे का? हा अरे हराम खोरा इकडे इकडे मला ओळखलं का तू?
हा हा
मला ओळखलं का? अरे मला आबा म्हणतात आबा.
आबा
हा पंधरा वर्ष जेलमध्ये काय ना किती पंधरा वर्ष खलास करून टाकेन भडव्या. माझ्या अंगाला हात काय लावतोय? पिंट्या काय चिंट्या काय पुसपुस काय कुत्र वाटलं कुत्र कुत्र बा. अरे नाही ओळखलं ना?
आबा ओळखलं नाही तुम्हाला. सॉरी सॉरी.
नीट बोल. बोल मला एक सांग रे, तू कोण कशासाठी आला इथे गावामध्ये आणि मला पुसपुस करतोय बाडव्या? काय पाहिजे तुला? काय पाहिजे बोल.
मला त्या जामदाड्याचं घर पाहिजे.
जमदाड्याचं घर?
हा.
आता गावामध्ये एक जमदाडे आहे का? तो तो काका जमदाडे आहेच, नाना जमदाडे आहेच, तो सदाशिवराव जमदाडे आहेच, यात कोण
हा सदाशिव जामदाड्याचं.
म्हणजे सध्या पाहिजे? सध्या सध्या त्याचे काय काम काढलं तू?
हा हा साध्या साध्या
अरे तू काम ना धंदा हर गोविंदा, तू त्याला काय काम नाही काय नाही, उपाशी तापाशी हिंडताय ते गावात, त्याचे काय काय काम काढलं?
त्याच्या बायकोचा नवरा मी.
कोण तू?
हा.
त्याच्या बायकोचा नवरा?
हा.
अगं त्याच्या आईला, आतापर्यंत मी माझी बायको ऐकलं, तिच्या बायकोचा नवरा तू. अरे थोबाड बघितलं का भाडव्या?
मी पहिला नवरा या.
त्याच्या बायको तू पहिला नवरा आहे का?
हा.
बरं बरं बरं.
दोन एकरे तिच्यासाठी.
दोन एकर इकली ते आईला या हिच्या सध्याच्या बायकोचा पहिला नवरा सध्या.
हा.
मग हा माझी कुठं डाळ शिजायची काय कळला? हे बघ, मला माहित नाही तो सध्या बिद्या कुठं राहिलाय, तुला तिकडे जाऊन बघायचं बघ. हा मला लई काम आहे आणि असे फालतू प्रश्न मला विचारू नको. या इथं सगळा आफ्रिकन जॉनी लिव्हर फळ तिकडे, फळ तिकडे विचार. ते गावात ते दुकान उघडे, दुकानात जाऊन विचार. सध्या कुठे जा इकडे, इकडे जा. आईचं बावड सका तुझ्या आलाय घाललं मला त्याच्या आईला पुसपुस करते. हा.
कोकिळा कसले वराटते बघ ना,
हा मग सकाळची वेळ आहे, ओरडणारच ती.
बंद झाले. हा ना कुहून
असं केल्यावरती ओरडणार आहे का?
म्हणलं कुहू कुहू ते नाही ते काहीतरी आलं ना चांगल्या बोले कुहू, <laughs> त्याचीच आठवण झाली.
तुम्ही स्पर्धा लावली आहे का?
<laughs> कसे ओरडते बघ ना. बर हा मला तेच कळना की आल्यापासून मी बघतोय सदा ना कदा तुझा चेहरा पडलेला आहे, चेहऱ्यावर बारा वाजलेत.
आधीच माझं डोकं खराब झालंय, थांबव.
काय काय कोणी काय बोललं का?
नाही आबा कसले काय बोलतात ते.
आबा काय बोलले का? अरे मग गावात कोणी काय बोललं का?
नाही हो.
अरे मग काय झालंय काय, एवढा काय चेहरा पडलाय तुझा?
अहो सकाळी तुमच्याकडे यायला निघले ना, गावात तो सध्याचा कोणतरी पाहुणा भेटला आपला सध्या.
हम्म आपला सध्या हम्म
त्याने इतकं डोकं खाल्लंय ना त्या पाहुण्याने, कोण आहे काय माहित नाही.
कसलंय?
लय गबाळे दिसायला, दिसायला तर इतकं घाण आहे, इतकं माकडासारखं दिसतंय.
हम्म हा
तोंडाचे दात एकदम असे पुढे, तोंडाच्या पहिलेच त्याचे दात पुढे येतात.
हा <laughs> तो त्याचे दात पुढे.
हा इतकं घाण आहे.
हा मग
आणि माझ्या समोर येऊन कसं स्टाईल मारतोय, गॉगल लावलाय आणि मला म्हणतोय मॅडम तुम्ही लई छान दिसताय, लग्न झालंय का तुमचं, असं विचारत होता मला.
हा हा हा
मला इतका राग आला ना त्याचा.
हा म्हणजे तुझ्या पुरुषाने होत तुझे.
हा माझ्या पुढे शायनिंग हाणत होता. तेव्हा मी त्याला विचारलं तू कोण आहेस, तेव्हा तो म्हणला की मी सदाच्या बायकोचा नवरा आहे.
हम्म तो सध्याच्या बायकोचा नवरा म्हणजे सध्याची बायको ह्याची बायको.
नवरा, ह्याची बायको.
अरे मग सध्या कोण झाला?
हा मग मी त्याला विचारलं ना मग सध्या कोण आहे, मग तेव्हा तो म्हणला तिने माझ्याशी लग्न केलं होतं.
हा हा हा
हा माझ्याकडून दोन एकर जमीन तिच्या नावावर करून घेतली म्हणला.
हा
हा आणि पळूनच गेली. तर तिला हा आणि आता तिला शोधत शोधत आलाय हा गावात.
आणि इकडे येऊन सध्या संग लग्न केलं. त्याच्या म्हणजे असा कारभार आहे.
हा
म्हणजे ती आता इथं येऊन राहणार आहे. म्हणजे सध्या सध्याची बायको आणि सध्याच्या बायकोला हे दोन नवरे.
हा हा,
अगं बाय बाय बाय, लयच अवघड काम आहे गड्या गोष्टीचं.
लय अवघड काम झालं बाबा, लय डोकं खाल्लं त्याने.
हा
तुम्ही त्याला बघसाल इतके हात चालला, लयच कार्टून आहे.
लयच कार्टून आहे का? कपडे कसले काय शहरातले जीन्सची पॅन्ट बिंट होती का?
नाही नाही, शहरातलं कसलं, आपलं पायजमा आणि व्हाईट शर्ट.
अयो काय बघून त्या मंजुळाने लग्न केलं असेल त्याच्याबरोबर?
काय बघून केलं असं. होय हो, मी तो काय हिरो आहे का मी त्याचा फोटो काढायला?
काय त्याचा काय फोटो आहे का? <laughs> ते पण आहे ते अवघड काम आहे बाबा.
मी त्याला इतकी वैतागले, त्याने मला विचारलं तो सध्या कुठे राहतोय.
हम्म हम्म
मी त्याला इतकं वैतागून सोडलं ना, त्याला म्हणलं असं सरळ जा, या साईडला आहे ना तुम्हाला हॉटेल लागन, तिकडे जायचं नाही, तिथं लई कुत्री आहेत, त्याच्या लेफ्ट साईडला जा.
हम्म हम्म हा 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 मग हा
सरळ गेलं ना तिथं तुला एक दुकान लागन म्हणलं, त्याच्या राईट साईडला अजिबात नको जाऊ, तिथं एक मोठा बैल आहे, त्याच्या लेफ्ट साईडला जा.
हम्म हम्म हा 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 हा
सरळ गेलं ना तिथं तुला मारुतीचं टेम्पल लागन, त्याच्या पण राईट साईडला अजिबात नको जाऊ, त्याच्या लेफ्ट साईडला जा, तिथं एक येडी बाई आहे म्हणलं.
हा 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 मेला असला.
तिकडे सरळ गेला ना तिकडे तर रस्ता बंदच आहे.
हा
तो इतका वैतागला ना, पाया पडला माझ्या तो.
हा अरे बापरे, तिथे जिरवलीच म्हणायचं तो.
लय जिरवली.
जाऊ दे मरू दे, पण अवघडच आहे बाबा त्याला.
होय हो, आता कसं व्हायचं त्या मंजुळ्याचं, दोन दोन नवरे आणि ही एकटी कशी करण?
हा काय करायचे आपल्याला, ती नवरा बायको बघून घेताना बघ इथं बाया दोन दोन नवरा करायला लागली, तू एक तरी कर.
माझं कॉलेज तर कम्प्लीट होऊ द्या.
अरे म्हटलं आपलं सहज चेष्टावारी, मग त्याच्यामुळे उशीर झाला होय तुला यायला.
हा, त्याच्यामुळे उशीर झाला.
आयला हे कॅरेक्टर बघायतलं पाहिजे कसं काय नेमकं नाही.
हा ना.
हा जाऊ दे, हे काय असल्यांच्या नादी लागायच्या गोष्टीचं.
होय हो, सकाळ सकाळ का बोलून घेतलं एवढं?
हं सकाळ सकाळ का बोलून घेतलंय ना, आपल्याला बाहेर जायचे पुण्याला.
हा, कुठं आता आबांना काय सांगू मी?
आबांना सांग काहीतरी, आबांना सांग काय मैत्रिणीचा बड्डे बिड्डे आपल्याला जायचे हा शॉपिंगला.
मग शॉपिंग करायची? चला.
हा चालतंय, चला आता ते परत सध्याचा पाहुणा भेटायचा.
हो.
आला या गुलाबराव सजने,
ओ गुलाबराव,
कोण आहे रे?
कोण हाय रो?
हा?
माहिला गुलाबराव पांडवा कसं वाटत एकदम गुलाबराव.
ए दोघं पण गुलाबराव म्हणा का, फक्त गुलब्या.
मग गुलब्या माहिला
हा
असं काय पाच नाव
हा गुलाबराव म्हणजे कसं दम वजनदार आणि गुलब्या पातळ गुलाब झाला का?
वजनदार
वजनदार नको आहे फक्त मला गुलब्या नाही, गुलब्या गुलब्या.
हो बर बाबा, गुलब्या तर गुलब्या आणि जुलब्या तर जुलब्या.
हा हा
आईला पण वय असला मस्त शर्ट, ये भारी टोपी, आ
हा
गॉगल.
आयो क्रिकेटचा गॉगल घालून आमच्या गावात काय ट्वेंटी ट्वेंटी मॅच खेळायला
अरे आणि इकडं तुला चांगला दिसत नाही, फक्त मला चांगला दिसतो.
काय बोलता? पण मी काय म्हणतो, त्या ड्रीम इलेव्हन वर पन्नास रुपयात लागला काय गॉगल.
हा अरे मला सासऱ्यानं दिलाय लग्नात.
लग्नात मायला सासरा लय जोरदार दिसते हा.
हा
पण मी काय म्हणतो गुलाबराव ना गुलब्या, सॉरी सॉरी गुलब्या, आमच्या गावात काय काम काढलं?
हा हा. अरे ते नालायक खपऱ्या तोंडाचा लय दिवस झाला हुडकतो या.
अरे कपडे तोंडाचा कोण?
कोण?
हाय वागळ्या तोंडाचा, नक्साल तोंडाचा.
बक्षा
नाव तरी सांग की.
कोण?
ते काय तर त्याचं नाव आहे याला काय सदाशिव जामदाड्या.
काय?
जमदाडे होय.
लय दिवस झालं हुडकतोय त्याला.
आणि त्याच्याकडे काय काम काढलं?
तू फक्त मला सदाचं घर दाखव.
अरे बाबा मी त्याचा कट्टर मित्र आहे. आम्ही सकाळी जेवताना सोबत, झोपताना सोबत, अरे हकताना पण सोबत असतो. मी त्याला तुझ्यासोबत कधीच पाहिलं नाही. आ त्याचे समदे पाहुणे मला ओळखतात, मी त्याला ओळखतो, पण मी तुला पाहिलं नाही. तू कोण आहे?
मी सध्याच्या बायकोचा नवरा आहे.
हा ए येड्या माकडा, अरे चिंपांजी आणि तोंडाच्या तुझ्या लाकडं जाळलं तिकडं गटारीत.
नवरा?
हा अरे मी सदाशिव जमदाडे, तो माझा नवरा आणि मी त्याचा बायको आहे.
ए तू तुझी ती बायको आहे, तू तिचा नवरा आहे.
हा हा रागात होता असं कधी कधी.
अरे माझ्याकडे पत्रिका, मी त्याचा नवरा आहे.
ए सदा पत्रिका आहे म्हणल्यावर राव खरोखर असेल का नवरा मग?
हा पांडवा राव तुम्हाला सांगतो, एडिटिंगची दुनिया चालू आहे पांडवा.
हा
एडिटिंग मध्ये कोणी काही करू शकतो. सदाशिव आणि जमदाडे असं जर लिहिलं तर ऐश्वर्या रायचं नाव पुढे नुसतं एडिट करतात.
हा
मग आता ऐश्वर्या राय काय माझी बायको झाली का?
हा नाही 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 बरोबर नाही होत.
तू फक्त माझी बायको दे.
हा बायको.
बायको?
अरे तू काय येडा झाला काय बाबा? सहा महिन्यापूर्वी पांडवा मी गावात लग्न करून आणलंय, समजा वराड तिकडे नेलं होतं मी लग्नाला. पांडवाला विचारा लग्नाची तारा.
अरे मी बुंदी खाली ट्रॅक्टर मध्ये हा पाडला होता मध्ये.
हो
माझी सोळावी झाली तिच्या संग.
ए सोळा विकत
अरे माझं बाबा तिच्यासोबत ग्रॅज्युएशन झालंय बस.
अरे मी तिचा नवरा आहे, ती माझी बायको आहे.
हा हा स्वग्रात असली खिडकी मागे सोबत आईला आमची पण स्वग्रात झाली.
आमची स्वग्रात झाली या.
पांडवाला विचारा.
हा मी बघितलंय, म्हणजे माहिती आहे मला.
हा बाग तुला नीट समजून सांगतो, तू या गावाच्या बाहेर निघा.
हे बघ, फक्त माझी बायको दे.
हा अरे काय ती बायको रे तुझी? अरे ती माझी बायको आहे.
माझी बायको दे.
थांबा पांडवा, तुम्ही तुम्ही सारखा
माझी बायको दे. माझी बायको दे फक्त. माझी फक्त बायको दे.
काय?
हा
गावातला का पाहुणा आलाय तो आपल्या गावात. हा गावातले लोक काय म्हणतील?
हा पाहुणा आला म्हणून काय आता माझ्या बायकोवर तो काय काय बोलायला लागला?
पाहुण्याला आपल्या.
काय पाहुणा कसला हो?
अरे माझी बायको आहे ते.
बायको आहे बायको, याला नीट समजून सांगा पांडवा.
ए तुमचं मॅटर आहे ना, आपण तात्याकडे मिटू बाबा, तुमचं असं मिटायचं नाही.
अरे कोण तात्यान व्यक्त्या गेला उडत.
ए उडत बिडत नसो.
ए नीट बोला, प्रतिष्ठित माणूस आहे गावातला आमच्या.
नीट बोल, नीट बोल.
कोणचा तात्या नाही, फक्त माझी बायको दे.
हा आईला पांडवा हे आता ऐकलं ना.
ए तात्याकडे घेऊन चल ना, काय काय धर याला. धर, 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 धर.
हे तुलाच होती प्रेम करायची मस्ती गे, तुलाच होती प्रेम करायची मस्ती गे, आणि मी तोडतो ऊस बांध मोडी नुसती गे, आणि मी तोडतो ऊस.
तात्या, ओ तात्या,
तात्या, आता जायले, थांबा थांबा थांबा. ते सदा, अरे हा शक्ती कपूर कोण आहे?
हो हा हो तात्या, तो शक्ती कपूर नाही, लय डेंजर आहे तो.
हा
तो आहे अमरीश पुरी.
अमरीश कपूरपूर.
हा
अरे हा आफ्रिकेचा माणूस आपल्या गावात कसा काय आणला तुम्ही?
हा, आफ्रिकेचा नाही तो, नवीन अवदासा आले आपल्या गावात.
थांब एक मिनिट. काय नाव काय म्हणलं आपलं?
गुलब्या
अयो लय पाताळ हागला का. अरे बाबा, तुझ्या बापाने चांगलं गुलाबराव राव ठेवला असेल ना का गुलब्या?
गुलब्या गुलब्या
म्हणजे गुलब्याच आवडते आपल्याला.
गुलब्या मोगरा जास्वंती
अगं बयो, गुलाबराव मोगरा जास्वंत, अगं सगळी फुलंच आहेत त्याच्या आईला.
जास्वंती.
आखी फॅमिली फुलाची.
ग- गाव काय आपली झेंडूची वाडी आहे काय? ए थांब, कोण आहे हा? का उचलून आणलाय तुम्ही याला? काय किडनॅप बिडनॅपिंगचा धंदा बिंदा चालू केला काय तुम्ही?
अहो तात्या, किडनॅपिंग नाही, ह्यो म्हणतो माझ्या बायकोचं नाव रे.
मग काय बोलतोय ह्यो तुझ्या बायकोचा नवरा?
आ
मग तू काय ह्याच्या बायकोचा नवरा आहे का?
तात्या राव, मस्करी करायचा टाइम आहे का?
अरे बाबा सदा, काही पण बाळवडीने बोलल्याच्या नंतर मला सांग, ह्यो तुझ्या बायकोचा नवरा कसा असेल?
अहो सकाळपासून डोक्याला टेन्शन दिलं याने नुसतं. विचारता पांडवाला.
ए त्याच्या आईला आफ्रिकेचा जॉनी लिव्हर, मला सांग खरं खरं, आता खोटं जर बोलला तर लय ठोकीन बरं का. ते दात आतमध्ये घे, त्याच्या आईला दिसतंय असलं मरणाचं, ते जसला गोगल घातला लाला पांढरा पावळा. हा तुला सांगतो, जर पुढं जर खोटं जर बोलला ना ते तुझं पुढं आलेलं दात दात घालेन सगळ्या गोष्टीचं. खोटं बोलायचं नाही. हा आता मला सांग, तू ह्याचा कोण आहे?
मी ह्याच्या बायकोचा नवरा.
तू ह्याच्या बायकोचा नवरा?
हा.
अरे काय याडबीड लागलं का काय असं मला कळतं का नाही? त्याच्या आईला मी माझ्या समोर लग्न लावून दिलं याचं, आम्ही मस्तपैकी गेला. हा अरे बाबा ट्रॅक्टर मध्ये वरडात गेलो, अक्षरशः टेम्पो मध्ये बसून वरून फांदे आले, खाटकन लागले, पांढरा बातकन खाली पडला.
होय, हा खरे.
येताना कुत्र्यासारखे बुंदे खालन पिशवीत भरून घेऊन आला.
हा
म्हणतोय तू याच्या बायकोचा नवरा आहे. काय पुरावा आहे तुझ्या पैसे बायकोचा?
ही कापड ही माझी सासऱ्याने दिलेली आहे ती
तुला पुरावा काय तू? अरे पुरावा काय, तू हिच्या बायकोचा नवरा आहे, काय पुरावा तुझ्यापाशी?
माझ्याकडं हे आहे की
काय काय तुझ्यापाशी
अहो म्हणतोय दोन एकर जागा तिच्या नावावर केली म्हणतोय.
हा
मला सांग.
हा हा ती दोन एकर बी नावावर केली की.
म्हणजे मला काय काय येस कडून सांग, काय झालं?
माझी दोन एकर आहे का नाही तिच्या नावावर केली.
हा बायकोच्या
हा
हा हा
आयुष्यपत सध्या तुझी पण दोन एकर नावावर केली ना?
हा
हा तात्या खरं राव हे.
त्याच्या आईला, म्हणजे तुझी बायकोच्या नावावर तू दोन एकर केली.
हा
हा
अरे पण बाबा मला एक गोष्ट सांग, ती नेमकी तुझीच बायको आहे, तुझ्याकडे काय फोटो बिटो आहे का? काय आहे का तुझ्याकडे फोटो बिटो? काय पत्रिका काय करायचे, पण
पत्रिका आहे की.
हा
ह्याचीच बायको ही तुझी बायको आहे, पुरावा काय? हे सदा तुझा मोबाईल आहे का?
हा हाय नाही काय जरा हे बघा आमच्या लग्नाचे फोटो.
एक मिनिट, तुझ्या बायकोचा फोटो दाखव एक मिनिट दाखव. हा मला सांग, हे हे सदाचा लग्नाचा वरच ठेवलाय. ही जी बाई आहे ही तुझी बायको आहे?
हा ही
तात्या
ही तुझी बायको आहे?
हा ही हीच.
अरे ही थांब रे तो पाण्या. हे सध्या ही सध्याची ही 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 बायको ती तुझी बायको आहे?
ही ही माझी बायको आहे.
आता मात्र कुठं झालं कडे म्हणजे सदा तुझी बायको खरंच हिची बायको आहे की?
आयला मग आता
आता काय करायचंय बाबा?
मी न्यायला आले तिला.
अरे न्यायला तिच्या आईला बघ आता काय बाबा, एका बाईवर दोन दोन नवरे दावा करायला आले, मला तर अक्कलच गेली बाबा. काय करायचं आता?
काय करायचं तात्या तुम्ही सांगा.
नाही नाही एक काम करू, सोक्ष मोक्ष करू, दूध का दूध पाणी का पाणी. तुझ्या बायकोला घेऊन ये, समोर समोर उभं करू. तिने जर ह्याला वळखलं तर मग पुढचे बातो घे घेऊन येतील.
आव, ती माहेरला गेली.
ती पण माहेरला गेली. आईला मग आता एक काम करावं लागेल. हे बघ, ह्यो इतक्या लांबून आलाय म्हणल्यानंतर ह्यो काय आता फोटो दाखवतोय, पत्रिका दाखवतोय, म्हणजे हा पण काय आता खोटं बोलतोय का? काहीतरी जुगाड आहे.
जुगाड आहे.
म्हणजे एकतर तुझी बायको फ्रॉड असेल, तिने काय केलं दोन एकरासाठी ह्याच्या बरोबर लग्न केलं, सहा महिन्यात ह्याला सोडून दिलं असेल, तुझ्याकडे आली तुझ्याबरोबर लग्न केलं, तुझी दोन एकर नावं केली. आईला पांडवा अशी हिने किती एकर नावं केली असेल बरं? म्हणजे तेवढे हिला नवरे असते होऊ शकतं असं.
तात्या
आता मी एक अंदाज लावलाय रे.
नाही, नाही, खरंय.
आता आपण काय करू, साधं सिंपल गोष्ट आहे, तुम्ही माझ्याकडे न्याय निवाडा करा. तुझी बायको आल्याशिवाय यातला खरा खोटापणा कळणार नाही. आता तुझी बायको केव्हा येणार आहे?
जी ना आता पंधरा दिवसांनी.
कुठे गेली यात्रेला?
नाही नाही, ते अं, माहेरला काय आमरस पार्टी होती ना त्यांची.
अरे बरं ऐक आता.
माझी बायको आहे ते.
आ, थांब रे बाबा, तुझीच आहे बाबा, थांब ना बाबा, तो काय चल तुझीच बायको आहे ना, दोन मिनिट थांब. तुझी बायको माहेराहून येऊस तोवर ह्याला तुझ्या घरी ठेव.
याला माझ्या घरी?
अरे माझा ऐक- ऐकून.
अहो तात्या, मी लोकांच्या इथं मागू मागू खातो, याला काय?
अरे मला काय म्हणायचे, आता हा कोणाच्या इथं आलाय? तुझ्या इथं आलाय, म्हणजे तुझ्या बायकोचा नवरा म्हणजे तुझा पाहुणाच झाला, बरोबर की नाही?
हा.
आता काय कर,
फक्त बायको येऊस तर ठेव की.
अरे बायको येऊस तर ठेव याला. बायको आल्याच्या नंतर तुझ्या आईला, अरे लगेच कुठे घेऊन जातो?
मी घेऊन जातो.
बायको आल्याच्या नंतर तिथं मग आपण न्याय निवाडा करू. तिने जर याला ओळखलं आणि ती जर म्हणली की हा माझा नवरा आहे तर मग पुढची गोष्ट बघू. तोवर त्याला सांभाळावं लागेल ना सदा.
अहो, पण तात्या माझं काय?
जा जा घेऊन जा घरी, चल त्याला. ए, जा. हा, हा, गुलब्या जा घरी. हाय मी आहे, काय कमी असलं तर सांग आपला.
होय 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 होय.
आईला पांडवा, अगायो आईला आजपर्यंत एका नवऱ्याला दोन बायका आपण ऐकल्या होत्या, पण इथं एका बाईला चक्क दोन नवरे.
यात्रा जत्रा पारावरती रोज कुटाणा होतो, गावातील सावळा गोंधळ तालुक्याला जातो.
यात्रा जत्रा पारावरती रोज कुटाणा होतो. गावातील सावळा गोंधळ तालुक्याला जातो. तालुक्याचा नेता गल्लीत, अरे तालुक्याचा नेता गल्लीत लावून देतो लढी. चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.